मधुनी फुलती सुंदर राणी, तुझ्या नि माझ्या भेटीमधुनी फुलती सुंदर राणी. अनुरागाची थींब झिलती प्रीतलतेची पाने, अनुरागाची थींब झिलती प्रीतलतेची पाने, तुझ्या नि माझ्या भेटीमधुनी फुलती सुंदर राणी, तुझ्या नि माझ्या भेटीमधुनी फुलती सुंदर राणी.
वेतालाय नमो नमः, नमो नमः, नमो नमः. खरंच बाई, धन्यता वाटू लागली. हे माझ्या देवा, हे वेताला, तुझ्या पवित्र आणि पूज्य चरणी माझा सादर नमस्कार. देवा वेतोबा, समजू लागल्या दिवसापासून तुझी एक निष्ठतेने आम्ही भक्ती करत आलो. याच तुझ्या भक्तीत परमेश्वरा आम्ही केव्हाही खंड पडिला नाही. आशनी शैनी नैनी ध्यानी मणी स्वप्नी चिंतनी, फक्त आणि फक्त देवा तुझं नामस्मरण, तुझं भजन पूजन आतापर्यंत आम्ही करत आलो. आणि म्हणूनच तर देवा, याच भक्तीचं श्रेय म्हणून या गौरीचं जीवन सुखी आहे. सारी सुख मला संपन्न आहेत. माझ्या या जीवनात मला कशाची न्यूनता नाही. याला कारण म्हणजे देवा तुझे आशीर्वाद, माझ्या बाबांची मला वेळोवेळी असणारी साथ आणि परमेश्वरा एकच चरणी तुझ्या प्रार्थना आहे रे देवा, हाच मंगलत्रेचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू दे. हो, सदैव आमच्या पाठीशी राहू दे. आणि माझं कर्तव्य आहे या एकांत स्थळी यावं आणि माझ्या देवाची, या वेतोबाची भक्ती करावी. हा माझा नित्याचा क्रम आहे. बाबांच्या चरणाची चरणसेवा केली, चरणाचे धुलिकण मस्तकी चर्चित करून मंगलत्रेचा आशीर्वाद मिळविला आणि या मार्गाच्या ठिकाणी आमचं आगमन झालंय. मग हो, माझं नित्याचं कर्तव्य मला पार पडायचंय लवकरात लवकर. हो देवा परमेश्वरा, दे रे मंगलत्रेचा आशीर्वाद, मंगलत्रेचा आशीर्वाद, मंगलत्रेचा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परमपूज्य श्री क्षेत्रपाल वेतोबा महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परमपूज्य श्री क्षेत्रपाल वेतोबा महाराज की जय. देवा, हे तुझं गोड नाव सदैव माझ्या मुखावाटे असंच सदोदित राहू दे, असंच राहू दे, असंच राहू दे, असं. देवा नाम तुझे चांगले, देवा नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे, ऐकता मन माझे, ऐकता मन माझे, देवा नाम तुझे चांगले, देवा नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे, ऐकता मन माझे, ऐकता मन माझे. तुझ्या नामाची मजला गोडी, तुझ्या नामाची, तुझ्या नामाची, तुझ्या नामाची मजला गोडी, भक्ती माझी थोडी थोडी, भक्ती माझी थोडी
थोडी थोडी थोडी थोडी थोडी नाम तुझे चांगले, देवा नाम तुझे चांगले, ऐकता मन माझे रमले, गाता मन माझे रमले, गाता मन माझे रमले. तुझ्या नामाची मजला गोडी, तुझ्या नामाची, तुझ्या नामाची, तुझ्या नामाची मजला गोडी,
सुंदर.
भक्ती माझी,
थोडी थोडी
भक्ती माझी थोडी,
थोडी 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 नाम तुझे चांगले,
नाम देवा नाम तुझे चांगले.
ऐकता मन माझे रमले, ऐकता मन माझे रमले, गाता मन माझे रमले.
अगे
नमस्कार.
चिंता करू नकोस, तुझा कल्याण आता मीच करणार.
हा बाई ग, आता मला वाटत नाही मी कल्याणच्या पुढे जाईन.
काय
मनाच्या ठिकाणी भीती वाटू लागली.
का म्हणून
आपला अगडबंब देह पाहिला. अहो खरंच थरपाक होतोय माझ्या जीवनात.
घाबरू नकोस.
काय
मी कोण माहिती आहे का?
कोण आहात आपण?
ज्या देवाची भक्ती तू करतेस अगं तोच तुझा देव.
हा माझा देव?
फक्त देव नव्हे तर तू जर का मनात आणलं तर तुझा पतिदेव म्हणून आयुष्याच्या अंतापर्यंत मी तुला साथ देईन.
हा अहो पण हे कसं काय शक्य आहे? माझ्या देवाला मी आतापर्यंत मूर्त स्वरूपानं कधी पाहिलं नाही, पण त्याच माझ्या देवाची मूर्ती माझ्या हृदय गाभाऱ्यात आहे ना. आणि ती मूर्ती नाही नाही नाही, हा निश्चितच गैरसमज होऊ लागला.
<laughs> माया नगरीचा शास्ता बलवीर पाशा म्हणतात मला.
हा बलवीर,
हे अप्रतिम सौंदर्य माझ्या मनात भरलंय.
हा
कोण आहेस कोण तू?
नाव माझं गौरी.
सुंदर
माझं नित्याचं कर्तव्य पार पाडण्यासाठी तिथं मी आले होते.
आवडलं तुझे सौंदर्य आणि ठरविलं जीवनात लग्न कराय ते फक्त या गौरीशीच हो.
आणि काय हो, अगं बाई, लग्न करण्याची इच्छा तुमच्या मनी आहे? तुम्ही खरंच सांगताय ना तुमचं लग्न झालं नाही?
नाही,
अहो आमचं लग्न झालं नाही, पण तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देईन ना. मला मात्र तुमच्याशी लग्न करायचं नाही.
नकार हे शब्द बलवीरच्या शब्दकोशात नाहीत.
हो
सामोपचारानं जर का इच्छा पूर्ण झाली नसेल तर इच्छा कोणत्या तऱ्हेनं पूर्ण करावी हे या बलवीरला पूर्णपणे ज्ञात आहे.
तर? अहो पण या लग्नासाठी तुमचा होकार आहे, माझा नकार आहे. मग आपलं लग्न कसं होऊ शकतं?
ठीक, जर का लग्नाची तुझी इच्छा नसेल, लग्न राहिलं बाजूला.
नाही,
या एकांत स्थळी तुम्हाला सापडली आहे, याचा संधीचा फायदा घेऊन तुझ्या सुंदर कायेचा तोळामोळा हा बलवीर करे.
निश्चितच फायदा. ए थांब, ए सैताना, अरे तुझे विचार माझ्या ध्यानी आले, पण एक सांगू मी तुला, कदाचित तुला सुद्धा हे नात असेल. अरे प्रत्येक परपुरुषानं प्रत्येक परस्त्रीला माते भगिनीप्रमाणे मानिलं पाहिजे, हे तुला समजत नाही?
प्रत्येक स्त्रीला जर का माता भगिनी मी मानिलं, मी लग्नाशिवाय तसाच मरून जाणार.
हा, अरे या विश्वाच्या ठिकाणी असंख्य स्त्रिया आहेत, एकीचा तरी होकार मिळेल तिच्याशी तू लग्न करू शकतोस.
असंख्य स्त्रिया असतीलही, पण त्या असंख्य स्त्रिया फक्त आणि फक्त तूच मला आवडलेली आहे.
हा, पण माझी इच्छा नाही आणि तुझी इच्छा म्हणजे परमेश्वर इच्छा नव्हे. तोंड काळा कर तुझं.
केव्हाही नाही.
हा,
इच्छा पूर्ण केल्याशिवाय माघारी जाण्याचा विचार सुद्धा करणार नाही.
ए सैताना, अरे जोपर्यंत मी जिवंत आहे, माझ्या शरीरात रक्ताचा एक एक थेंब आहे तोपर्यंत माझ्या कायला काय माझ्या केसाला सुद्धा स्पर्श करू देणार नाही.
असाच्या तऱ्हेनं त्या बलवीर पासून स्वतःच्या कायाचं रक्षण करतायस, मला सुद्धा पाहायचंय.
हा, मग माझे प्राण गेले तरी चालतील, पण या माझ्या कायेचं रक्षण निश्चित. प्राण जरी हा जाई माझा, प्राण जरी हा जाई माझा, प्राप्त नसे तुझ काया होई, प्राप्त नसे तुझ, प्राप्त नसे तुझ, प्राप्त नसे तुझ काया होई, प्राण जरी हा जाई माझा, प्राण जरी हा जाई माझा, प्राण जरी हा जाई माझा, या बलेचा पालन करिता, या बलेचा, या बलेचा, या बलेचा पालन करता, धडकरी धावून येई येई, धडकरी धावून येई येई, प्राण जरी हा जाई, प्राण जरी हा जाई माझा.
माझा
नाही!
प्राण जरिया. आहा आहा.
बाबा.